हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण संपलेले रीळ आणि अगदी थोडंसं कापड वापरून मस्त अशी RakshaBandhan स्पेशल राखी बनवणार आहोत आणि तेही अगदी 2 मिनिटांमध्ये. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे मी एक रीळ घेतलेला आहे आणि तो बरोबर सेंटरला कट करायचा आहे. सेंटरला कट केल्यानंतर आपले त्याचे 2 तुकडे होतील. त्यातले एक तुकडा आपण फोल्ड करून अगोदरच्या रिळामध्ये घालायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण एक बेस तयार करून घ्यायचा आहे. तर आपण अगदी एवढं छोटं कापड वापरून मस्त अशी राखी बनवणार आहोत. तर बघा साईडचे कोपरे वगैरे आहेत ते मी कट करून घेते आणि अशा पद्धतीने थोडंसं एक लेवलमध्ये कापड कट करून घेतलेलं आहे. आता मी हा ग्लू घेतलेला आहे आणि या ग्लूच्या मदतीने आपण हे कापड ह्या रिळाला चिटकवायचं आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये अगदी 5 मिनिटांमध्ये होतील अशा 2 राख्या बनवून दाखवलेल्या आहेत आणि आता ही रिक्वेस्ट होती म्हणून मी तिसरी राखी सुद्धा तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर ही राखी सुद्धा अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. तुम्हाला जर अशा हटके राख्या आवडत असतील तर येत्या RakshaBandhanला तुमच्या भावासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता किंवा तुम्हाला घर बसल्या छोटासा बिझनेस करायचा असेल तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या राख्या तुम्ही बनवू शकता. आणि व्हिडिओच्या एंडिंगला राख्यांचे अजून काही क्रिएटिव्ह आयडिया मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने राख्या बनवून नक्कीच तुमच्या एरियामध्ये सेल करू शकता. आणि अशाही युनिक राख्या तुम्हाला मार्केटमध्ये सहज भेटणार नाहीत, त्यामुळे तुमचा बिझनेससुद्धा चालू शकतो. मी तुम्हाला ज्या काही वस्तू दाखवते तुम्ही त्या बनवता आणि तुमच्या एरियामध्ये विकता, खरंच ही खूप छान गोष्ट आहे. तसेच ह्या राख्यासुद्धा तुम्ही बनवून विकू शकता. तुम्ही ह्या राख्या बनवून ठेवायच्या आहेत आणि तुमच्याकडे ज्या ब्लाऊज शिवायला ताई येतात त्यांना तुम्ही ह्या राख्या दाखवू शकता किंवा तुम्ही शाळेमध्ये मुलांना सोडायला जात असाल तर शाळेमध्ये मैत्रिणींना सांगू शकता की मी अशा पद्धतीने राख्या बनवलेल्या आहेत. जरी तुमचा ह्या वर्षी बिझनेस झाला नाही तरी तुमचा नक्कीच पुढच्या वर्षी बिझनेस होऊ शकतो. आणि तसंही आपण सीझनप्रमाणे बिझनेस करायचा असतो, त्यामुळे तुम्ही ह्या राख्यांचा नक्कीच विचार करू शकता. आणि छोटी राखी तुम्ही कमीत कमी 20 रुपयाला नक्कीच विकू शकता. मार्केटमध्ये याची प्राईस 50 आहे, पण आपण मार्केटपेक्षा कमी रेट घ्यायचा आहे तर आपण 20 ते 30 रुपयाला नक्कीच विकू शकतो. आणि मी तुम्हाला ज्या अगोदर 2 राख्या दाखवलेल्या आहेत त्या मार्केटमध्ये 80 रुपयाला विकल्या जातात, तर तुम्ही कमीत कमी 50 रुपये नक्कीच त्याचे घेऊ शकता. आपण रियाला व्यवस्थित असं कापड चिटकून झालेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे काही कापड होतं ते आपण रियाच्या आतमध्ये घातलेलं आहे आणि आपण या कापडावरती ब्रो म्हणून लिहिलेलं सुद्धा आहे. आता आपण या धाग्यामध्ये कसं ओवायचं हे बघूयात. इथे मी एम्ब्रॉयडरीचा धागा घेतलेला आहे आणि त्याला हातशिलाईच्या धाग्याने मी ते गाठ मारून घेतलेले आहे. म्हणजे आपला हातशिलाईचा धागा आणि एम्ब्रॉयडरीचा धागा एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. नंतर आपण सुईच्या मदतीने त्यामध्ये मणी ओवायचे आहेत. मणी ओवल्यानंतर आपण रोल बनवलेला आहे तो ओवायचा आहे आणि पुन्हा आपण मणी ओवायचे आहेत. आणि सगळं एकमेकांमध्ये ओवून झाल्यानंतर आपण याला गाठ मारायची आहे, जेणेकरून आपले मणी एकाच जागी स्थिर राहतील, जास्त इकडे तिकडे हलणार नाहीत.
बघितलं ना, अगदी 2 मिनिटांमध्ये आपली ही राखी तयार झालेली आहे आणि ते सुद्धा कोणताही खर्च न करता. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर घर बसल्या कोणताही खर्च न करता अशा पद्धतीने राख्या नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला ही राखी कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. तर थांबा, अजून आपला व्हिडिओ संपलेला नाही. मी राख्यांची तुम्हाला अजून काही क्रिएटिव्ह आयडिया दाखवत आहे आणि त्यातला कोणताही पॅटर्न तुम्हाला कसा करायचा हे पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून विचारा. आणि हो, तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता पॅटर्न आवडला हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.